वीर महाराष्ट्र न्यूज चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गोरगरिबापर्यंत वर समाजापर्यंत सामान्य लोकांना न्याय देऊन पक्षाची मान उंचावली आहे. यामुळे पक्षश्रेष्ठीच्या वतीने त्यांच्या कामाची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कामगार सेलच्या लातूर जिल्हाध्यक्षपदी अशोक मोगलपा सिरवाटे यांची निवड करण्यात आली. निवडचे पत्र प्रदेश अध्यक्ष शिवाजी रामचंद्र खटकाळे व लातूर जिल्हा अध्यक्ष संजय शेटे यांच्या शुभहस्ते लातूर जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कामगार सेलच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. निवड होताच नूतन जिल्हाध्यक्ष यांनी मी पक्षासाठी पूर्ण वेळ देऊन पक्ष मजबूतीकरण कशा पद्धतीने करता येईल व माझ्या वतीने मजूर कामगार यांना कशा प्रकारे न्याय देता येईल हे मी माझ्या कामातून दाखवणार आहे असे माध्यमांना सांगितले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इस्माईल लदाब, जिल्ह्याचे प्रवक्ते रामराजे, युवक जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. औसा तालुका ग्रामीण प्रतिनिधी अशोक गरड.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.